नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ओल्या लाल मिरच्याची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला आपण सुरुवात करूया. तर ह्या लाल मिरच्या आहेत, ओलसरच आहेत, शेतातूनच तोडून आणलेल्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तर मी गावाला आलेली आहे, म्हणून गावावरून ह्या मिरच्या घेऊन आले. तर म्हटलं चला आपण चटणी बनवूया. 2 गड्डी लसणाची मी सोलून घेतलेली आहे, चिंच घेतलेली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या काढून घ्यायच्यात बारीक करण्यासाठी. तर ही मिरची तुम्ही 7 ते 8 दिवस आरामात आपल्याला फ्रीजमध्ये म्हणा किंवा अशी बाहेर जरी ठेवली तरी चालते, कारण ह्याच्यात पाण्याचा वापर आपण खूप कमी करणार आहोत. आता लसूण घालायचा आहे मिरची घातल्याच्या नंतर. चिंच घालते, त्याच्यामुळे आणखीन चव आंबट छान लागते, आंबट गोड अशी. थोडासा गूळ, जिरं 1 चमचा. आता हे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर याची आपल्याला सुकी ओली असे 2 प्रकारच्या पण चटण्या बनवू शकतो आपण, तर तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे बघा, असं पाणी न टाकता जर आपण हे असं वाटण केलं तर हे सुद्धा तुम्ही सुकी चटणी म्हणून बनवू शकता, थोडीशी फोडणी देऊन. पण आपल्याला ओली चटणी बनवायची आहे जराशी, म्हणून मी हे थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर हे थोडंसं पाणी घालून आपण एकदम बारीक पेस्ट याची तयार करून घेणार आहोत. चवीला तर एक नंबरच लागते. पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर याला आपण आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम होऊ द्यायची चांगली. गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल जरासं जास्त घालायचं आहे आपल्याला, कारण ही तेलामध्ये फक्त आपल्याला परतून घ्यायची आहे. तर मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. ही पळी मोठी आहे म्हणून मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण वाटणामध्ये तर जिरं टाकलेलं आहे, फोडणीला पण थोडंसं जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडलं, फुललं चांगलं की मग याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे. चवीला एक नंबरच होते ही चटणी, तुम्ही नक्की बनवण्याचा प्रयत्न करा. आता हे जे आपण वाटण तयार केलेलं आहे, मिरचीचं बारीक पेस्ट केलेली आहे, ती डायरेक्ट तेलामध्ये आपण घालायची आहे आणि परतून घ्यायची.
तर मंद आचेवरती एकदम बारीक गॅस करायचा आणि 3 ते 4 मिनटं आपण अशी तेलामध्ये मस्त परतून घ्यायची आहे. बस, बाकी काहीच टाकायचं नाही याच्यामध्ये, आपण वाटताना सगळं टाकलेलं आहे. तर मस्त आपली ओल्या मिरचीची चटणी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.